सांझ सवेरे कभी अब आवाज मैं न भूलना, आवाज मैं न
धागे में भाई बहन का प्यार, राखी वालों का त्योहार, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना राखी.
कर्वेनगर येथील मातोश्री वृद्धाश्रमातील आजी आजोबांना राखी बांधून बंधुप्रेमाचे अतूट नाते दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जपत त्यांचे भावी आयुष्य सुखाचे जावो अशी प्रार्थना NSSच्या विद्यार्थिनींनी केली. आंबेगावच्या अभिनव एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधील NSS विभागाच्या वतीने सलग 18व्या वर्षी मातोश्री वृद्धाश्रमातील आजी आजोबांसोबत राखीच्या नाजूक धाग्यांची गुंफण करत रक्षाबंधन साजरे केले. रक्षाबंधनानिमित्त आजी आजोबांना राखी बांधताना अंगावर शहारे आले आणि मनात लख प्रकाश पडून आजी आजोबांना वृद्धाश्रमात का पाठवतात हा विचार चमकून गेला. म्हणून केतकी स्वामी आणि आदिती पिंगळे या NSS विद्यार्थिनींसह सर्वांनी भविष्यात आई वडिलांना कधीच वृद्धाश्रमात पाठवणार नाही हा संकल्प सोडला.
माझी जी आजी आजोबांसाठी जे फीलिंग्ज आहेत, जे काय आहे, जे मी आजी आजोबांसाठी हे होतं, ते आता रिसेंटलीच माझे आजी आजोबा गेले, तर ते सगळं माझं इथं व्यक्त झालं. मला खूप म्हणजे खूप चांगलं वाटलं, माहिती आहे का? म्हणजे माझी फिलिंग खूप चांगली आहे. Thank you so much. मी अजून ह्याच्या पुढे काही बोलू शकत नाही आहे. आणि खरंच माझी खरंच एक मोठी विनंती आहे की आपले जे मोठे आहेत ना, त्यांचा रिस्पेक्ट करावा माणसांनी आणि त्यांना जेवढं प्रेम देता येईल, जेवढा वेळ देता येईल ना, तेवढा द्यावा प्रत्येकासाठी. कारण की शेवटी माणुसकीच जिंकते. किती जरी म्हटलं ना, माणुसकीशिवाय काही नाही आहे. पैसा वगैरे तो वेगळा पार्ट आहे, पण माणसाने जर माणसाला जपलं नाही तर कोण जपणार? त्याच्यामुळे माझी खूप अशी मोठी विनंती आहे की तुम्ही मोठ्यांचा रिस्पेक्ट करून त्यांना शेवटपर्यंत त्यांची साथ देऊन, कारण की समोरच्याच्या मनातलं जर आपण ओळखत असू ना, तो खरा माणूस आहे.
माझे बाबा हे लहानपणीच गेले, म्हणजे मला थोडंफार आठवतं त्यांच्याबद्दल, पण इथे आलं सगळ्यांना पाहून म्हणजे सगळ्यांच्यात माझे बाबाच दिसले मला. परत आजी वगैरे, म्हणजे खूप मस्त फिलिंग होती. फक्त सगळ्यांनी नाही का ह्यांचा रिस्पेक्ट केला पाहिजे आणि त्यांना नीट सांभाळलं पाहिजे.
तर कार्यक्रम अधिकारी विनोद कुमार बंगाळे यांनी मातोश्री वृद्धाश्रमातील आजी आजोबांचे भावी जीवन सुखकर होण्यासाठी त्यांच्या पाठीशी उभे राहत वाढत जाणारे वृद्धाश्रम कमी करण्यासाठी खारीचा वाटा उचलण्याचा संकल्पही करण्यात आला.
अभिनवमध्ये NSSच्या माध्यमातून या आणि अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवून समाजाचे दुसरे रूप दाखवण्याच्या यशस्वी तऱ्हेने प्रयत्न केला जातो.
मातोश्री वृद्धाश्रमात आम्ही गेली 18 वर्ष येतो आहे. या आजी आजोबांना आम्ही वेळ देतो आहे. रक्षाबंधन आज इथं साजरं केलं. रक्षाबंधन साजरे करताना आम्हाला आमच्या आजी आजोबांची, सगळ्या विद्यार्थ्यांना आजी आजोबांची आठवण आली आणि असंच आम्ही वरचेवर या वृद्धाश्रमात येत राहू आणि आजी आजोबांना वेळ देण्याचा नक्की प्रयत्न करू. आज आम्ही रक्षाबंधनाने पण सगळ्यांनी संकल्प केलेला आहे की आम्ही आमच्या आईवडिलांना कधीच वृद्धाश्रमात पाठवणार नाही.
हा उपक्रम यशस्वी रीतीने पार पाडण्यासाठी प्राचार्या वर्षा शर्मा, कार्यक्रम अधिकारी विनोद कुमार बंगाळे आणि मनोज कुमार भकत यांचे बहुमूल्य मार्गदर्शन लाभले. तर मातोश्री वृद्धाश्रमाचे रमेश देवकुळे आणि देशपांडे सर यांचे बहुमूल्य सहकार्य लाभले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजीव जगताप, सेक्रेटरी सुनीता जगताप आणि सहसेक्रेटरी निर्मोही जगताप यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं.
माझं नाव दिलीप साहेबराव माने. मी मातोश्री वृद्धाश्रममध्ये आम्ही सर्व आजी आजोबातर्फे NSSचे विद्यार्थी ह्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. 18 वर्षापासून इथं ते आजी आजोबांकडे येत आहेत आणि आम्हाला आपला महान मोठा आनंद नाही का आम्हाला देतात. त्या आनंद आजी आजोबा घेतात, राख्या वगैरे आम्हाला हातामध्ये बांधतात. एक आजोबा आणि एक आणि विद्यार्थ्यांचं एक नातं हे एकदम फुलासारखं उकळून येतं त्यावेळेला. आणि आजी आजोबा हे सगळ्या मुलींवरती मनभावक प्रेम आपलं त्यांना देतात, त्यांच्याशी उजगुज करतात, आपल्या आपल्या दुःखासुखाच्या गोष्टी एकमेकांना सादर करतात, सांगतात आणि आजी आजोबा त्यातून आनंद व्यक्त आपलं करून घेतात.
कैलास परदेशी. मी इथं 10 वर्ष झाले, 10-11 वर्ष मी इथं राहतो. अनेक शाळेची मुलं येतात भेटत, पण हे आपले शाळा आहे. दरवर्षी नीती नेम एकदम आवडते आणि येतात आम्हाला आणि एवढा आनंद देते. तर राखी पौर्णिमा बांधते जातात सगळे आजी आजोबा एकदम खुश राहतात, एकदम मजेने, एकदम खूप आनंद होतो त्यांना. मी गेल्यानंतर बी आठवण राहते ती वर्षभर.